नमस्कार आणि स्वागत माझ्या बालमित्रांनो आणि पालक बंधू भगिनींनो. चला आज परत एका नवीन पाठाचा स्वाध्याय आपण आपल्या या स्वाध्यायमाला चॅनलवर जाणून घेऊया. पाठाचे नाव आहे अरण्यलिपी. चला तर मग सुरू करूया. प्र एक. एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर. जंगलात जरी आपल्याला प्राणी दिसले नाहीत तरी त्यांच्या खाणाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात. त्या खाणाखुणा म्हणजे अरण्यलिपी होय, निसर्गाने लिहिलेली एक अदृश्य पण बोलकी भाषा. आ. वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर. वाघाच्या पावलांच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते. जणू काही वाघांनी जमिनीवर आपली हजेरी नोंदवली आहे. ई. जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर. पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात, तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. जणू जंगलाचा सावधपणा सतत जागा ठेवत असतात. प्र दोन. खालील प्रश्नांची तीन चार वाक्यांत उत्तरे लिहा. अ. वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर. वाघ पायांचा आवाज होऊ नये म्हणून तो पाऊलवाटेवरून किंवा नदीनाल्याच्या पत्थरांतून, वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाट तपासाव्या. नदीनाल्यांत ओल्या ओल्या वाळूत, मातीत वाघाचे ठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. जणू वाघाने आपल्या अस्तित्वाचे निशाण निसर्गात उमटवले आहे. आ. वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर. वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचा मागचा पंजा चौकोनी असतो. त्याची लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो. रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते. या ठशांतून त्यांच्या सौंदर्यपूर्ण आणि बलशाली अस्तित्वाची झलक दिसते. शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर. काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून ती शिकार कोणत्या प्राण्याची असेल हे ओळखता येते. धन्यवाद. आशा आहे तुम्हाला या व्हिडिओमधून स्वाध्याय लिहिण्यासाठी मदत झाली असेल. तर यापुढेही असेच स्वाध्याय मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक पण करून घ्या. भेटू परत पुढच्या पाठाच्या स्वाध्यायासह.